ते धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाइव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा रोळ्या झालेल्या भव्य कार्यकर्ता सभेत आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय त्यांच्या भाषणानं संपूर्ण परिसरात उत्साह आणि चर्चेचा मोल निर्माण झाला रोहा कुणाची मालकी नाही इथल्या जनतेची आहे असं ठणकावून सांगत दळवी म्हणाले त्यांचा हिशोब चुकता आम्ही करणार आहोत आता जनता निर्णय घेईल आम्ही घाबरणारी नाही कारण शेवटी सगळे रस्ते अलिबागला जातात असंही त्यांनी स्पष्ट केलंय खर तर रोहा बदलतो हे खरं आहे बरंच चार महिन्यापूर्वी आम्ही सगळेच मनाची तयारी केली आणि दहीहंडीच्या निमित्ताने या शहरा रोहा शहरामध्ये आम्ही एक कार्यक्रम का निमित्ताने या ठिकाणी आलो रोहा कोणाची मालकी तर नक्की नाही आहे एवढं तर निश्चित आहे आणि ज्या ठिकाणी बरेच महेंद्र थोरवे महेंद्र दळवी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी बदल तर निश्चित आहे आपल्याला माहिती आहे खरं आहे उस्मानजींनी काही गोष्टी सांगितल्या काही नाही सांगितल्या पण लोकसभेच्या निवडणुकी मला चक्क सांगून जातं की शेठ आम्ही लोकसभेला काम करणार नाही आहोत तुम्हाला जे काय करा जे करा कारण ते नेते आहेत पण वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे भरत असेल मी असेल आमचे मंत्री महोदय कदमजी असतील आम्ही सगळ्यांनीच मनापासनं लोकसभेला खासदारांचं काम केलं त्यांना पुन्हा आम्ही निवडून दिलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याने नेहमीप्रमाणे त्यांचा गैर बदलला आम्हाला पाडण्याचं षडयंत्र रचलं आणि मग आम्ही तिघांनी ठरवलं की एकदा या गोष्टीचा शेवट व्हायलाच पाहिजे आणि वरिष्ठांची परवानगी घेऊन कारण त्यांच्या आदेशाने आम्ही त्यांना योगदान दिलं होतं पण आम्ही त्यांना सांगितलं की आता साहेब ह्या गोष्टीला तर माफी अजिबात ना नाही आहे याचं कारण असं आहे की इथले जे नेते आहेत त्यांनी अनेक वेळा अनेकांना फसवले आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणजे मला तर तीन वेळा फसवलं आहे आमच्या रवी शेटनं दोन वेळा फसवले बरेच शेटला मोठं दोनदा की एकदा फसवलंय पण फसवणे हा त्यांचा धंदा निश्चित आहे मला माहित आहे इथे सभा होणं खूप कठीण आहे कारण ताई भाई साहेब लगेच तुम्हाला फोन करणार मत जाऊस कार्यक्रम मी कारण त्यांचा कार्यक्रमच करायला आलोय त्याच्यामुळे चिंता करू नका या जिल्ह्याची जनता सोडण्या आहे त्यामुळे सगळ्यांनीच परिपूर्ण निर्णय घेतला आहे की येणाऱ्या नगरपालिका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्हाला हिशोब करायचा आहे मग पत्रकारांनी मुलाखती मला विचारलं की त्यांच्याकडनं असा प्रस्ताव येतोय की या निवडणुकीत आम्ही हिसाब करणार आहोत आम्ही तुमचा शेवटचा हिसाब करणार आहोत त्याची काय चिंता करायची गरज नाही कारण मुरुड शहरामध्ये अनेक आपले मुस्लिम बांधव आहेत मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण ती नगर नगरपालिका घेतली आणि माझी मुस्लिम भगिनी त्या ठिकाणी उपनिर्देशन आपण केली होती उस्मानजी आपण त्या निवडून होतात दरोगे दिदीला आपण त्या दिवशी उपन्यास केली होती एक तर निश्चित आहे की रोहायचा पूर्व इतिहास मला तर निश्चित माहीत आहे कारण बऱ्यापैकी मी अभ्यास करून या ठिकाणी आलेला आहे मनोजजींनी सांगितलं की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एकोणीसशे ब्याण्णव नंतर म्हणजे अर्धा लालता तुमच्या नंतर जे काय सगळे रिपोर्ट आहेत नगरपालिकेचे ते माझ्या जवळ नक्की आहेत किती निधी कुठून आणला कसा आणला सीएसआर किती आणला तो एका कामावर किती वेळा टाकला किती किती वेळा रोहेकांना फसवलंय हे चित्र स्पष्ट आहे आणि म्हणून रोह्याच्या प्रत्येक मॉर्डच्या जनतेने ठरवलं आहे की वेळेला आपण चेहरा नक्की दाखवायचा आहे पण मतदान द्यायचं नाही आहे आणि घाबरायचा तर प्रश्नच येत नाही आहे कारण शेवटी सगळे रस्ते अलिबागला येतात तेव्हा त्या धाटण्याचे पण आम्ही आहोत कारण चुकीला तर माफी अजिबात नाही उस्मानजी कारण तुमचाच आदेश आहे आणि ती झालेली माझी शेवटची चूक आहे आणि आता बरेचसे चौथ्यांदा आमदार होऊन आता मंत्री आहेत मी दुसऱ्यांदा आमदार आहे त्यामुळे ही काय कोणाची घराणेशाही नक्की नाही आहे त्यामुळे रोहा बदलतोय मला असं वाटतं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तारखा निश्चित झाल्यानंतर रोह्यामध्ये खूप बदल होणार आहे जे आत्ता चेहरे इच्छुक आहेत ते बऱ्यापैकी पाठी येणार आहेत त्याच्यामध्ये आम्ही नक्की वाट बघतो रे कारण आम्ही गेम प्लॅनर आहोत राजकारणामध्ये अनेक युक्त्या लावणारी लोक आहोत म्हणून मागच्या सगळ्या सांगितलं की अलिबागचं एक शेका पक्षीचं घरानं संपूर्ण मी आलेलं आहे आणि रोयाच्या नगरीमध्ये त्यांच्या नाराला हात लावलेला आहे त्याला आत्तापर्यंतचा इतिहास नक्की माहिती आहे आता दादागिरी तर कोण घाबरत नाही पण दादागिरी त्यांचा अंग नाही आमचा अंगा खरं पण आम्ही थोडं ते बंद केलं आम्ही जन्मांसामध्ये राहून लोकांची सेवा सेवाकारी लोक आहोत गरीबाला उगाच आणण्या दे म्हणजे त्रास देणं ही आमची संस्कृती नाही आहे मला मग अशी वाटतं इजासनी भाषण केलं ना खूप आजीच खूप छान केलं खरं तरुणाई जेव्हा मला भेटली आणि त्याने इच्छा व्यक्त केली खरं ते पूर्वीचे शिवसैनिक आहेत कारण त्यांच्या तटक्याने फॅमिलीचे विरुद्ध उभे ढाकले ते लोक आहेत पण स्पेस नव्हती त्यांना जागा नव्हती आता वरच आपल्यामुळे त्यांना एक चांगली जागा मिळाली आहे त्याच्यामध्ये जर जोरदार झाली आहे आणि खरं आहे की एखाद्या मोल्यामध्ये अशा पद्धतीची माझ्या इथे भगिनी पण आहेत माताजी या ठिकाणी आहेत किंवा सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत असे एवढे कधी जमत नाही आहेत म्हणजे मुरुडमध्ये नक्की जमतात म्हणजे मुरुडमध्ये बघितलं मी की याच्यापेक्षा पाचपट माझ्या समोर माझे मुस्लिम बंधू भगिनी किंवा माधव माझ्या ठिकाणी येतात आणि खरं अर्थाने मुरुडचा काय पलट करताना त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका माझ्या मुस्लिम बांधवांनी मा घेतलेली आहे आणि म्हणून रोयामध्ये आजची सभा ही दिशादर्शक नक्की आहे येणाऱ्या काळामध्ये हा मेसेज सगळ्यात घराघरात निश्चित जाईल एक तर बदल आपल्याला हवा आहे आणि नवं काहीतरी हवं आहे त्याच्यामुळे बदल केल्याशिवाय नवं मिळत नाही आहे आणि मी जसं मुरुड शहरासाठी तीनशे तीस कोटी रुपये दिलेत बरेच मी रोळ्याच्या जनतेला नक्की सांगेन की आत्तापर्यंत त्यांनी जे दिलं नाही आहे त्याच्यापेक्षा पासपट मी नक्की देणार त्या नगरविकास खाता जे आमचा आहे त्याच्याकडे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे कोण मंत्री आहे कोणाकडे काय खाता आहे आम्हाला काही फरक पडत नाही आहे कारण आम्ही शेवटी लढवई आहोत आणि म्हणून रोळ्यामधून सुरुवात करत असताना मध्यंतरी मी आल्यानंतर बघितलं की मार्केटमधून येताना येत असताना रोयाच्या जनतेचा चेहऱ्यावरचा भाव मी वाचलेला आहे आणि मी चेहरा वाचणारा आमदार आहे त्यामुळे मी फेस रीड करतो चेहरा वाचण्या वाचणं मला नक्की जमतं आणि बरेचसे त्या दिवशी मी येत असताना बघितलं अनेक लोक हात घेत आशावादी होती की शेत बदल करायला पाहिजे आणि मला माहीत नाही अतिशय सुंदर म्हणून जे आपण बॅनर तयार करून लावलात की रोहळ्यामध्ये बदल हवा आहे आणि होणार आहे निश्चित त्याची आपण वाट बघतोय मी रोळ्याच्या जनतेला नक्की सांगेन की आतापर्यंत इतिहासामध्ये आपण सगळे गुण अवगुण बघितलेत पण आता परिवर्तनाची लाट नक्की आली आहे कारण ताई भाई साहेबांना थकले सगळे लोक आणि हा इतिहास पुसला पाहिजे खरा आहे पिढी दर पिढी आता फुकट गेली आहे आज आपण बघितलं दोन चार पिढ्यांचा आपण इतिहास बघितला तर आपल्या हातात काय नक्की नाही आहे आज बघितलं आपण किती वर्ष सत्तेत राहून मग कधी मंत्री कधी पालकमंत्री नगरविकास मंत्री हे सगळे पदं उपभोगली पण रोह्यामध्ये इंटर झालं आपल्याला कळतं की अजूनही रोहा दहा वर्ष नक्की पाठी आहे आणि मग तो बदलायचा आपल्याला त्या बदलासाठी तुमची मदत ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्वाची आहे एक संधी देऊन बघा आणि मग आम्हाला प्रश्न विचारा आता येतील उद्यापासनं मौल्यामध्ये काही मान्यवर त्यांच्या लोकांना विचारतील कैसा बैठक किसने लिया मीटिंग चंद्र ठेवलीस ना आता रोज रोहळ्यामध्ये बैठका सुरू होणार कारण त्यांचं लक्ष आता लागलं आहे एक तर निश्चित आहे तुम्ही रोह्याकर मी विनंतीपूर्वक सांगतो ज्या दिवशी रोहा नगरपालिका निकाल लागेल त्यावेळेला सफाय साफ होईल काही थांबणार नाही आहे कारण कायम मी कोणाला काय दिलेलं नाही आहे एकेकाळी अलिबाग कर शेका पक्षवाले सगळे सांगायचे का आयुष्यभर आम्हीच पण जनतेच्या आशीर्वादाने त्यांना असे हद्देपार केलेत त्यांना एंट्री ठेवली नाही आहे आणि म्हणून रोगकरांना माझी मनापासून विनंती आहे आपण सगळे मनातले द्वेष बाजूला ठेवा मी पक्षही बोलणार नाही आहे एका सगळ्यांनी एका छत्रीमध्ये एकत्र या पण ही बॅग या हद्दीच्या पार घालवा हे जर राहिले तर शेवटी तुम्हाला काही हातात मिळणार नाही आहे आणि म्हणून मी बघितलं आता मयुरीताईंची एंट्री झाली महिला म्हणून की आमच्या सगळ्याच भगिनी खूप छान काम करतात युवासेना आमची खूप छान आहे किंबहुना काल जेव्हा मी याच्याशी बोललो याशी तेव्हा सगळं मी त्याला विचारून घेतलं एकंदर काय मौल्याची परिस्थिती आहे मग त्यांनी मला पूर्ण त्यावेळीशी सांगितली आता रोह्यामध्ये बदल होत असताना अनेक नेते वेट अँड वॉचमध्ये आहेत कारण त्यांची जी खेळी आहे त्याच्यावरती आमचे खेळ निश्चित आहे तुम्ही काळजी करू नका ते जे डाव टाकतील त्याच्यावरती एक डाव सरस नक्की टाकू त्याच्यामध्ये कुठेही चिंता कधी गरज आणि घाबरायचं कारण नाही आहे कारण भरशेट आपले मंत्री आहेत आणि ज्या घाटनेने आम्ही शून्यातनं इतर तो प्रवास आहे तर त्यांना देखील माहिती आहे त्यामुळे कुठेही काही चिंता करायची गरज नाही आहे रोयाची जनता खरंच हुशार आहे कारण एकंदर या सगळ्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये प्रत्येक वॉर्डने जेव्हा मी अभ्यास केला म्हणून जे आपल्या व्यतिरिक्त तेव्हा सगळ्या गोष्टीचं मी अवलोकन केलेलं आहे मी स्पष्ट आज बोलणार निश्चित नाही आहे कारण मला माहीत आहे उद्या ऑपरेशन टू चालू होईल इथे लगेच येतील आपल्याकडे हे कैसा हुआ कौ नाहीस का सूत्रधार हे सगळे चर्चा सुरू होईल पण यालाही आम्ही कुठेही कळून देणार नाही निश्चित नाही आहोत आणि मला माहीत आहे या सगळ्या गोष्टीनंतर उद्यापासून ती सगळी मंडळी रोळ्यामध्ये वस्तीला येणार ती काय इकडनं रस्ता सोडणार नाही आहे आणि म्हणून रोळ्याच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे आज आपण बघितले तर बऱ्यापैकी सगळ्या मौल्यांमध्ये शासनाचा निधी खूप चांगल्या पद्धतीने आपण वितरित केला आहे चांगली कामं झाली मरुजींनी सांगितलं मी पाच कोटी दिले त्याच्यापैकी एक कोटी बत्तीस लाख रुपये या रस्त्यासाठी आपण दिले आहेत मौल्यासाठी पण अनेक आज तुम्ही खरं तर आज मुरुडमध्ये जाऊन बघा मुरुडची जी आपण दफनभूमी बनवली आहे कब्रस्तान ते आपण बघून या मला वाटतं महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट गार्डन असतं ते आपण म्हणजे अडीच कोट रुपये त्यांना मी खर्च केला आहे आज तुम्ही बघ बघ बग, म्हणजे बघून या सगळ्या गोष्टीने का इतर कामाला देखील मौल्यामध्ये मी खूप निधी कार्यरत आहे बघा शेवटी आपण सेक्युलर तर निश्चित आहोत सगळ्यांना बरोबर घेणार लोक आहोत आता हे जे काय सांगतात यांची साथ सोबत कोणाबरोबर आहे तुम्हाला नक्की कळेल मी ईशानं तर नक्की सांगतो की जे आपले साहेब आहेत ते का वेगळी वाट पकडणार आहेत बॅग भरलेली आहे काळजी घेऊ नका आणि गल्ली तू दिल्ली जाणार आहेत ट्रॅक तर बदलणार तुम्ही काळजी घ्यायची गरज नाही आहे हे सगळं विसरणार कारण संधीचा फायदा घेणं त्यांना चांगलं जमत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं ज्याच्याशी आपण नफरत करणार आहात त्याच ठिकाणी ती बॅग घेऊन जाणार आहेत म्हणून तुम्हाला अगोदर इशारा देतो की ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळे मतभेद बाजूला विसरून ही लढाई जिंकण्यासाठी तुम्ही अशाच पद्धतीने आमचे पाठीला ही सदिच्छा व्यक्त करतो खरं तर तुमच्या आभार तर मनापासून मानलेच पाहिजेत लोकशक्ती लाईव्ह साठी न्यूज ब्युरो रोहा अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा